आपण पाहत आहात KS news Marathi. Jat पूर्व भागातील करजगी येथील पाटणहाळ व बोर नदीवरती पूल बांधून रस्ता करावा आणि या परिसरात राहणाऱ्या विद्यार्थी आणि शेतकऱ्यांची हेळसांड थांबवावी. विद्यार्थी आणि सरपंच ग्रामस्थांची मागणी. करजगी गावच्या पूर्व भागाकडून जाणारी बोर नदी आणि पाटणहाळ गेल्या 3 महिन्यापासून तुडुंब भरून वाहू लागल्याने शिंदे वस्ती, पट्टणशेट्टी, अक्कलकोट, बालगाव, बसरगी, मठपती वस्तीवरती जवळपास 1200 लोकसंख्या असणाऱ्या वस्तीवर जवळजवळ 70 ते 80 विद्यार्थी गावात असणाऱ्या शाळेत येत असतात. पण पाटणहाळ व बोर नदी दुतोंडी भरून वाहू लागल्याने गेल्या 3 महिन्यांपासून मुलांची शाळा बंद होती. पण आता थोडं पाणी पातळी कमी झाल्याने मुले शाळेत येऊ लागली आहेत. पण अजूनही मुले पूर्ण बुडत असल्याने मुलांना पाटणहाळ व बोर नदी पार करताना पालकांना येऊन घेऊन जावे लागत आहे. मुलांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून पाटणहाळ व बोर नदीवरती पूल बांधून रस्ता करावा आणि या परिसरात राहणाऱ्या विद्यार्थी व शेतकऱ्यांची हेळसांड थांबवावी अशी मागणी सरपंच चन्नप्पा पट्टणशेट्टी यांनी केले. यावेळी बोलताना सरपंच काय म्हणाले ते आपण पाहूयात.
नमस्कार, मी चन्नप्पा पट्टणशेट्टी, करजगी गावचे सरपंच. स्वातंत्र्य मिळून आता 75-78 वर्ष झाले, तेव्हापासून हा प्रॉब्लेम आहे. प्रशासन काय इकडे बघेल, दोन टोटल बोर नदी एक आणि पटनाळे खाली. पाऊस आला की 3 महिने नदीला पाणी असलं की शाळकरी मुलांना आणि शेतकऱ्याला जायला यायला भरपूर त्रास होतोय. आणि इकडचे खाली हे पटनाळ आहे, 3 महिने झाले ते लहान पोर आहेत, त्यांचं शाळाच नाही सर, इकडे वस्ती शाळा पण नाही, त्यांचं अवघड झाले सर एकदम. एवढं पाणी सध्या तुम्ही चालून बघा. त्यामुळं लवकरात लवकर पूल किंवा काहीतरी व्यवस्था करून मिळेल अशी माझी विनंती आहे.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.